प्रेक्षक हो, नमस्कार, मी निर्जला, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. संवत्सर गावाला पौराणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला असल्याने गावातील विविध जाती धर्माचे लोक एकोप्याने व सलोख्याने नांदत असताना काही ठराविक नतद्रष्ट लोकांकडून गावातील जातीय सलोखा व शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा लोकांकडून यापुढे असा प्रयत्न झाला तर कडक कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेश परजणे पाटील यांनी दिला आहे. संवत्सर गावातील कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नासंदर्भात राजेश परजणे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन मे रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या सभेत ते बोलत होते. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपअधीक्षक श्री वमने, कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक श्री पवार, ठाणे अंमलदार श्री तन्मर, सरपंच सुलोचना ढेपले, उपसरपंच विवेक परजणे यांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणातून राजेश परजणे पाटील यांनी गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून संवत्सर गावाची संस्कृती टिकून असून गावामध्ये शांतता असल्याचे नमूद केले. परंतु गेल्या काही दिवसांपासून गावामध्ये अशांतता व दहशत निर्माण करण्याचे काम काही नतद्रष्ट लोक करीत आहेत. शाळेचा परिसर तसेच गावातील चांगल्या वाड्या वस्त्यांमध्ये दारू व्यवसाय, मटका, जुगार असे व्यवसाय राजरोसपणे सुरू आहेत. या संदर्भात पोलीस विभागाला सांगून देखील कोणतीही कारवाई होत नाही. परिणामी हे गैरप्रकार मोठ्या प्रमाणावर फोफावत चालले आहेत. गावातील शांतता व सलोखा या प्रकारामुळे भंग पावत आहे. गावामध्ये काही तरुण वेगवेगळ्या शस्त्रांचा वापर करून दहशत व भांडणे निर्माण करतात. जेलमधून बाहेर आलेल्या व्यक्तींची गावात मिरवणूक काढून गावातील वातावरण दूषित करतात. अशा प्रकारामुळे चांगल्या तरुणावर वाईट संस्कार घडत आहेत. कोपरगाव तालुक्याला यापूर्वी गोविंद पवार, यादवराव पाटील, कृष्णा प्रकाश, प्रकाश कवडे, माणगावकर असे धाडसी व कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी लाभले होते. त्यांच्या काळात कोणत्याही मोठ्या दंगली अथवा वाईट प्रकार घडलेले नाहीत. सध्याच्या काळात मात्र पोलीस अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे, अशा तक्रारी लोकांमधून येत आहेत. पोलीस स्टेशनला एखादा माणूस तक्रार नोंदवण्यासाठी गेला तर त्याची फारशी दखल घेतली जात नाही, त्याला न्याय मिळत नाही. आमच्या संवत्सर गावातील एकोपा व सलोखा अबाधित राखण्यासाठी व सर्व जाती धर्माचे व विविध पक्षाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ राजकीय जोडे बाजूला ठेवून आज एकत्र आले आहेत. याची दखल घेऊन पोलीस विभागाने आमच्या संवत्सर गावातील वातावरण दूषित करणाऱ्या गुन्हेगारांवर वचक बसविण्यासाठी कठोर कारवाई करावी. पोलिसांकडून जर कारवाई होत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असेही श्री परजणे पाटील यांनी या भाषणातून सांगितले आहे. संवत्सर गावाचा परिसर मोठा असल्याने गावात सतत काही ना काही गैरप्रकार घडतच असतात. यासाठी संवत्सरला पोलीस चौकी सुरू करण्यासाठी आम्ही जागेची देखील व्यवस्था करून देत आहोत. याची दखल घेऊन संवत्सरला लवकरात लवकर पोलीस चौकी सुरू करावी, अशीही मागणी त्यांनी केली आहे. माजी सरपंच चंद्रशेखर देशमुख, ॲडव्होकेट लोहकणे, मधुकर साबळे, राजेंद्र लोखंडे, अशोकराव थोरात यांचीही यावेळी भाषणे झाली. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपअधीक्षक श्री वमने यांनी उत्तर देताना आमची पोलीस यंत्रणा गुन्हेगारी चळवळीसाठी कोणासही पाठीशी घालणार नाही. गुन्हेगारी लोकांचा आम्ही बंदोबस्त करू, त्यांना तडीपार करण्याचे गुन्हे दाखल करू. यापुढे आमची यंत्रणा सतर्क राहील. कायद्यामध्ये अनेक बदल झाल्यामुळे निर्णय घेणे पोलीस यंत्रणेला कधी कधी अवघड होते, तरी सुद्धा अनेक गुन्हेगारास आम्ही अटक केलेली असून गावात दहशत पसरविणाऱ्या लोकांचा सुद्धा शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू, असे आश्वासन सभेला पोलीस पाटील नीलाताई आचारी, चंद्रकांत लोखंडे, दिलीपराव ढेपले, शिवाजीराव गायकवाड, लक्ष्मणराव साबळे, सोमनाथ निरगुडे, तलाठी श्रीमती वाडेकर, कृषी अधिकारी श्रीमती कांबळे मॅडम, विद्युत वितरणाचे अधिकारी श्री बोंडखळ, तुषार बाराहाते, ज्ञानदेव कासार, अनिल आचारी, मधुकर साबळे, सुभाष लोखंडे, ज्ञानदेव पावडे, संभाजीराव भोसले, अविनाश गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, संजय भाकरे, बाबूराव मैद, बापू तिरमसे, ग्रामविकास अधिकारी कृष्णकांत अहिरे, लक्ष्मणराव परजणे, महेश परजणे, शेखर देशमुख, माजी पोलीस अधिकारी श्री लोखंडे, दिलीप बोरणारे व संवत्सर पंचक्रोशातील ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेवटी उपसरपंच विवेक परजणे यांनी आभार मानले. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.